श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या आपल्या व्हिडिओत तुम्हा सर्वांचे मी स्वागत करते. स्वामी कृपेने माझ्या सर्व मैत्रिणींना आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा व समाधानाचा जावो हीच स्वामीचरणी इच्छा. तर आपल्याकडे एक म्हण आहे, गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ लोकांची काही लक्षणे असतात. गर्विष्ठ लोकांकडून साध्या लोकांना मानसिक त्रास होतो. गर्विष्ठ असे काही लोक ते फक्त स्वतःचा सुखाचा विचार करतात. असे लोकांचे पहिले मूळ कारण म्हणजे मी फक्त शहाणा व बाकी सर्व खुळे असे त्यांचे मत असते. असे लोक दुसऱ्यांचा विश्वासघात करतात, फक्त स्वतःचा स्वार्थ बघतात आणि दुसऱ्यांच्या भावनांचा विचार करत नाही. दुसऱ्यांना कमी लेखतात. अशी लोक घातकी असतात. त्यांना दुसऱ्यांचा अपमान करण्याची खूप सवय असते. अशा लोकांपासून आपण लांब राहणेच चांगले. स्वामी म्हणतात, अरे धन दौलत कितीही असू दे, पण एक ना दिवस ते संपणारच आहेत. गरीब श्रीमंती म्हणजे दुपारची सावली आहे, कधी ना कधी ती टळणार आहे. स्वामी म्हणतात, अरे आम्ही जाणार तेव्हा साधं लंगोट देखील आमच्या अंगावर नसणार, मग का तुला त्या द्रव्याचा लोभ आणि गर्व असावा? कर्म जर चांगले नसतील तर त्याचे भोग भोगल्याशिवाय पर्याय नाही आणि मग तिथे तुझं द्रव्य कामाला येत नाही. माणसानं निस्वार्थी जगावं, आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही असं वागावं. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा जे आपल्यासाठी धावून येतात त्यांना कधी विसरू नये. आपण कोणावर केलेले पुण्य कधी बोलून दाखवू नये. अरे तुम्ही जे पुण्य करताना याचं फळ परमेश्वर योग्य वेळी देतोच. नेहमीच असं वाटतं की इतकं केलं पण देवाला दिसलं नाही आणि आज आपल्यावर वेळ आहे तरी देखील परमेश्वर आपल्याकडे बघत नाही. स्वामी म्हणतात, अरे जेव्हा तुला वाटतं की आज मला गरज आहे, पण एक लक्षात ठेव, आजच जर तुला देवाने सर्व काही तुझ्या मनातलं दिलं तर उद्या मोठं संकट तुझ्या आयुष्यात येणार आहे. तेव्हा खरी तुझ्यावर वेळ असेल तेव्हा खऱ्या अर्थाने परमेश्वर साथ देईल. जेव्हा तुला धन दौलत पैसा अडका वाचू शकत नाही तेव्हा फक्त तू केलेलं पुण्य आणि तुझ्या मुखात आलेलं भगवंताचं नामस्मरण तुला वाचू शकतो. ते फक्त कोणाला दुखवू नये. कोणाच्या वाईट वेळेत कोणावर हसू नये. आपल्यासाठी कोणत्याही क्षण क्षण धावणाऱ्या लोकांना कधीच दुखवू नये. अरे तू फक्त मीपणाचा गर्व सोड, तुझ्यावर वाईट वेळ कधीच येणार नाही. त्यासाठी मी आहे ना. समर्थ. जय जय.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.